आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
आजच्या पत्रकार परिषदेचं प्रमुख कारण, सुरुवातीलाच मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करेन की एक फार महत्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये 10 फेब्रुवारी 2025 ला एक केलेली आहे. एक मदरसा आहे, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट, अक्कलकुवा, नंदुरबार. हे पूर्ण पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे, तुम्हाला वाटेल 4-5 आहे. आता हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये एक फार मोठी कारवाई झाली. त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला, यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या FIR ची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंब अशा काही लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करताय. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्ही बघू शकता. ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे. त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते, ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या, त्या बाबतीतची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे, ते बाहेर जरा शांत व्हायला सांगा.
जरा शांत.
याबद्दल एक अशी माहिती माझ्याकडे आली होती. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो. मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे, ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे, त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला लोकांकडे देतो. या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे, तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहून गेलेले आहेत तिकडच्या मदरशामध्ये. याकूब मेमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता. म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे, ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे की नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेक्यांना दूध पाजण्यासाठी आहेत, मोठं करण्यासाठी आहेत. हे मदरसा म्हणजे अतिरेकीचे अड्डे तर झाले नाहीत ना, की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं, त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधी ताकदांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरशांचा वापर केला जातो. म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरशांची सखोल चौकशी व्हावी, सर्च ऑपरेशन आतमध्ये करण्यात यावं, प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय, मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोसण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला?
ज्याच्या विरोधात यमनचा नागरिक तिथे सापडणं म्हणजे केवढा मोठा धोका आहे. म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असं पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे. हे असे अतिरेक्यांचे अड्डे अगर हे मदरशांमध्ये अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावे, यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेकी मदरशांमध्ये येऊन तिथे राहता कामा नये आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अतिरेकी अगर घटना यांना घडवायच्या असतील ते घडवता कामा नये. यासाठी हे सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी, त्यांची तपासणी व्हावी, आतमध्ये कोण राहतंय, कोण शिकवतंय, कुठले त्याच्यावर हत्यारं ठेवले आहेत का, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं आहे. आझमगडमध्ये एक संचालित फर्जी मदरसावर मोठी ऍक्शन झालेली आहे. EOW मी 11 मदरशांवर केस दर्ज केलेली आहे आझमगड UP मध्ये. हे सगळ्यांमध्ये यांची हीच नाटकं चालतात मदरसाच्या नावाने. लहान मुलांच्या शिक्षणासाठी मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं त्या मदरशांमध्ये सुरू ठेवायची. मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इकडे? मग ह्या संबंधित इथे नंदुरबारमध्ये, अक्कलकुवामध्ये असलेल्या मदरशांकडे मध्ये त्या मदरशामध्ये ED, EOW सगळं लावा, अशी टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत ना, त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्च ऑपरेशन झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत. अशा पद्धतीचा पाठपुरावा मी सरकारकडे करणार. बोला.
सर, राज्यात असे एकूण
दुसरं एक तुम्हाला सांगतो, एक छोटासा विषय उल्लेख करतो आणि मग तुमचे प्रश्न घेतो आणि हे पण बोलतो. मदरशांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काय कायदा आहे त्याप्रमाणे आपल्या अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते. ह्या मदरशांमध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात. म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि या मदरशांमध्ये वेगळा नियम, ज्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत.
म्हणजे आमच्या देशामध्ये काय शरिया कानून लागू झालाय का? अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल, रविवार सुट्टी असेल तर ह्यांना शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय? ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार. बोला.
सर, राज्यात असे एकूण किती मदरसे आहेत त्याच्यावर खरं तर?
नाही, सगळ्यांची चौकशी होणार. सगळ्यांची चौकशी करण्याची साठी मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरशांमध्ये किती मदरसे आहेत. हे मदरशांवरच प्रश्नचिन्ह आहे की मदरसे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत, अतिरेकी अड्डे आहेत, याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावा मी करणार.
मदरशांच्या अनुदानाबाबत सुद्धा सातत्याने प्रश्न उपस्थित केले जातात. या संदर्भात सुद्धा तुम्ही काय पाठपुरावा करणार?
आता त्याची सगळ्यांची चौकशी व्हावी माझं म्हणणं आहे. आपण अनुदान कशाला देतो की बाबा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे अशासाठी अनुदान असतं, पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसा घडवणार असतील, अतिरेकी घडवणार असतील तर ह्यांना अनुदान द्यायचं कशाला आम्ही?
तुम्ही आता ईडी आणि EOWचा देखील उल्लेख केला होता. काही टेरर फंडिंगचे प्रयत्न या माध्यमातून होतात असं वाटतंय?
हो, नक्की ना. कारण का ज्या पद्धतीने अतिरेकी यमनचा नागरिक सापडतोय तिथे, विशालगडमध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय, म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी टेरर फंडिंगचा पण अँगल आहे. हे संबंधित जे इकडचे कुटुंब जे राहत होतं त्यांचे विजा पण संपलेला आहे, तरी ते लोक तिथे राहत आहेत. म्हणजे काय ह्यांच्या कारभार बघा कसा आहे मदरशांमध्ये. आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा अगर प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकूनी मारता. म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावाची जी आमच्या मागे जी काही स्टोरी दिली जाते, गंगा जमुना तहजीब, हे कसल्या गंगा जमुना तहजीब, म्हणजे हिंदूंनी तिथे पाऊल पण टाकू नये. आणि आमच्या संस्थांमध्ये हे राजरोस पद्धतीने नाक घालतात, तिथे बुरखे घालून येणार ते चालणार, आणि आमचा कुठलातरी हिंदू शिक्षक जायला प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकून भोसकणार. हा कुठला न्याय आहे?
राणे साहेब, अनेक अनेक रोहिंग्या बांगलादेशी सुद्धा मदरशांमध्ये ठेवल्या जात आहेत. अनेक अशी घटना दिसून
म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या म्हणून करण्याची मागणी मी सीएम साहेबांकडे केलेली आहे की नाही? कारण का हे मदरसे नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत का? ते रोहिंग्या बांगलादेशीमध्ये त्यांना ठेवण्यासाठी, त्यांना दूध पाजण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत का? याबद्दल महाराष्ट्र सरकार, शेवटी हा आमचा सुरक्षेचा प्रश्न झालेला आहे. आता यमनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो, राहतो, बेकायदेशीर पद्धतीने राहतो, त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो, कुठला हिंदू असा करू शकतो का? म्हणून ह्या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे. म्हणजे सगळ्या मदरशांची चौकशी व्हावी की हे अतिरेक्यांना घडवणारे जे अड्डे नाहीत ना, कारखाने तर नाहीत ना, तर म्हणून प्रत्येकाने सर्च ऑपरेशन झालं पाहिजे. आतमध्ये काय चाललंय नेमकं?
सर, तुम्ही आता नंदुरबारचा उल्लेख केला, मात्र याच नंदुरबारमध्ये लोकसभेच्या वेळेस मतदानामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळाली होती. नेमकं याच लोकांकडून खरं तर ही वाढ.
हीच कारण असू शकतात ना, ज्या पद्धतीने ह्यांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते लोक बेकायदेशीर पद्धतीने. आणि हे मदरशाचा फोटो बघा, हे मैल झालंय आता, हे चालू काय, हे एवढे तरी कुठली साधी शाळा तरी बघताय का? हे बघा काय एवढे, हे सगळं बेकायदेशीर आहे. ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला? हे सगळं अनधिकृत अगर असेल म्हणजे आणि मग ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि जे आता ह्याची होते, पण ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्य मदरशांची पण चौकशी झाली पाहिजे. त्यांना का चालू ठेवावं अगर त्यांच्यात अशीच ऍक्टिव्हिटी चालू असतील तर?
सर.